बातमी मोखाडा तालुक्यातून समोर आली असून बेजबाबदार आरोग्य व्यवस्थेचे पुन्हा एकदा दर्शन झालेले आहे. खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्रातील जोगलवाडी येथील गर्भवती महिलेस वेळेवर रुग्णवाहिका न मिळाल्याने तिचे बाळ पोटात दगावल्याची घटना घडलेली आहे. दरम्यान गर्भवती महिलेवर नाशिक रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया करून मृत अर्भकाला बाहेर काढण्यात आले. मात्र नाशिक जिल्हा रुग्णालयातून पीडित कुटुंबाला रुग्णवाहिका न मिळाल्याने मृत अर्भकाला पिशवीत टाकून 90 किलोमीटरचा प्रवास ST बसने करण्याची वेळ पीडित महिलेचा पती सखाराम कंवर याच्यावर आली असून घडलेल्या घटनेनंतर संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात असून घडलेल्या प्रकाराने बेजबाबदार आरोग्य व्यवस्थेचे पुन्हा एकदा दिंडवडे निघाल्याचे समोर आलेले आहे.
आपल्याकडून आरोग्य विभागामार्फत आशा सेविकांनी तिथल्या ANMनी ती गाडी तिथली लोकली हायर केली, वेळ जाऊ नये म्हणून त्या ठिकाणी हायर करून आपण स्वखर्चाने म्हणजे शासकीय स्वखर्चाने तिच्या जोगेवाडीतून आपण प्राथमिक आरोग्य केंद्र खोडाळा इथं आणली आणि खोडाळावरून आपण 108ची गाडी उपलब्ध करून ती आपण ग्रामीण रुग्णालय मोखाडा इथं प्राप्त केली. त्या ठिकाणी संदर्भ सेवा जी आहे ती रुग्णांवर कुठलाही पदभार नव्हता, हे आरोग्य सेवेने आपल्या विभागाने ते कार्य केलेलं आहे.
सर, या दरम्यान ठिकठिकाणी तिची पाहणी केली, तपासणी केली, त्या दरम्यान जे अर्भक आहे त्याचं ते मृत झालं तर इथे लक्षात आलं होतं का?
हो, ॲक्च्युली तिचं पोटात दुखणं सुरू झालं, ते तिचे सासरे स्वतः आले होते की बाईच्या पोटात खूप दुखतंय. मग आशांनी परत तिला आमच्या खोडाळा प्राथमिक आरोग्य घेऊन गेले, तेव्हा तिच्या बाळाचे ठोके डॉपलरने चेक केले होते, मशीन आपल्याकडे डॉपलर मशीन, तर त्या प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉपलर मशीननी तिच्या बाळाचे ठोके काहीच लागत नव्हते. बाळ ॲक्च्युली IUD होता आणि ब्रीच होता, म्हणून आमच्या डॉक्टरांनी ती ग्रामीण रुग्णालय मोखाडाचे महाले डॉक्टरांशी संपर्क साधला. तर सर म्हणले की माझ्याकडे पाठवा, मी परत त्यांना रिचेक करतो आणि त्यांच्याकडे तिथे रिचेक करायला ती परत पेशंट खोडाळावरून मोखाडा येथे संदर्भित करण्यात आला.
सर, मृत अर्भकाला जेव्हा नाशिकवरून इथे आणण्यात आलं त्यावेळेस शववाहिनी उपलब्ध झाली नाही असंही आरोप होतो, याबाबत काय सांगाल?
सर, ते नाशिकचा रिपोर्ट आम्हाला अजून अप्राप्त आहे आणि मला असं वाटतं की त्यांच्याकडे पण शववाहिका प्राप्त झाल्या असतील. आमच्याकडे आमच्या जिल्ह्यामध्ये 5 शववाहिका प्राप्त झाल्या आहेत आणि आम्ही आमच्या वेगवेगळ्या ठिकाणी आमच्या 5 शववाहिका आम्ही दिलेल्या आहेत. यानंतर आमच्याकडे कुठेही असं शववाहिकेची म्हणजे गरज असेल तर ती पण आम्ही आमच्या कॉल सेंटरवरून मात्र आमच्या जे काही नंबर दिले त्या नंबरवर फोन करून ती आमची शववाहिका उपलब्ध होईल. कदाचित नाशिकच्या लोकांनी ती गाडी त्यांना देऊ केली असेल तर कदाचित हा मॅटर तेवढा तर इन्सिडेंट नसला.
सर.